शेतकरी मंडळी रामराम. आपल्या गहू पिकावर पहिली फवारणी आपण केव्हा करावी, का करावी, कोणते घटक त्या पहिल्या फवारणीमध्ये आपण घेतले पाहिजे आणि पहिल्या फवारणीचे काय फायदे आपल्याला होणार आहेत. अतिशय कमी खर्चामध्ये दमदार फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून गहू पिकाचं एकरी रेकॉर्ड उत्पादन यावर्षी आपल्याला काढायचं आहे. आता गहू पिकाचं एक चांगलं दमदार उत्पादन आपल्याला घ्यायचं असेल तर तीन गोष्टी आपल्याला भर द्यायचा आहे. एक म्हणजे योग्य पाणी व्यवस्थापन, दुसरं म्हणजे योग्य खत व्यवस्थापन आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य वेळेवर योग्य फवारणी व्यवस्थापन. आता या पहिल्या फवारणीमध्ये रोगमुक्त आपला गहू आपल्याला ठेवायचा आहे आणि जास्तीत जास्त फुटवे आपल्या गहू पिकाला आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ठीक, आता या गहू पिकाला पहिली फवारणी आपण लवकर का बरं करून घ्यावी, तर ज्यावेळेस आपण गव्हाची पेरणी करतो आणि पेरणीसोबत आपण जे खत देतो तर हे खत लागायला थोडा उशीर लागते आणि तोपर्यंत आपल्या गहू पिकाला अन्नद्रव्याची कमतरता भासू नये यासाठी आपण पहिली फवारणी हे लवकर करून घ्या. आता हे पहिली फवारणी आपण केव्हा करावी, ज्यावेळेस आपण गव्हाची पेरणी करतो, गहू पेरल्यापासून पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी जी आहे ती करून घ्यायची आहे. आता या पहिल्या फवारणीमध्ये कुठले घटक, कुठले कंटेंट आणि कुठले औषध आपण घेतले पाहिजे कमी खर्चामध्ये, तर यामध्ये अळीनाशक म्हणून थायमॅथॉक्झॉम अधिक लांबडा सालाथ्रिन हा जो घटक आहे हा आपल्याला घ्यायचा आहे प्रतिपंपाला दहा एम एल न. यांना काय होणार आहे, जो आपल्या गहू पिकावर खोडकिडा किंवा खोडमाशी रोग येते हा येणार नाही, ठीक आहे ना, आणि चांगल्या पद्धतीने आपला गहू राहणार आहे. दुसरं म्हणजे आपल्या गहू पिकाचे फुटवे हे चांगले निघाले पाहिजे, भरपूर निघाले पाहिजे, कारण जेवढे जास्त फुटवे तेवढं आपलं उत्पादन वाढणार आहे आणि गव्हाची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, पूर्णपणे हिरवागार आपला गहू राहिला पाहिजे. यासाठी आपल्याला घ्यायचं आहे झिंक ई डी डी ए, ठीक आहे ना, प्रतिपंपाला वीस ग्रॅमनं कमी खर्चामध्ये मार्केटमध्ये झिंक उपलब्ध आहे, झिंक बारा पर्सेंट आपल्याला घ्यायचं आहे. तिसरं शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक. गहू पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये जो तांब्या रोग आपल्याला पाहायला मिळते हा तांब्या रोग आपल्या गहू पिकामध्ये आला पाहिजे नाही, यासाठी चांगलं फंगिसाईड, चांगलं बुरशी घेणं आपल्याला आवश्यक आहे. यामध्ये आपण एम पंचेचाळीस घेऊ शकता किंवा कार्बनडायझाईब अधिक मॅनकोझेब असलेला साप घेऊ शकता प्रतिपंपाला चाळीस ग्रॅमनं. शेतकरी मित्रांनो, हे तीनच घटक आपल्याला घ्या लागतात आणि हे घटक घेऊन आपली पहिली फवारणी जी आहे ती आपण करून घ्या. चांगलेच फायदे या पहिल्या फवारणीचे आपल्याला होणार आहेत. या संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, आपल्या प्रत्येक कमेंटला उत्तर दिलं जाईल. शेतकरी बांधवांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी आणि वेळेवर मिळावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे आणि तो आपण करत राहणार आहे. धन्यवाद. सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, म्हणजे कामाचे व्हिडिओ रोज आपल्यापर्यंत येत राहणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.